he_gajanan तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
आपली महाराष्ट्रीयन कला मराठमोळा feta कशा पद्धतीने बनवलाय मित्रांनो तुम्ही पाहू शकताय. नमस्कार मित्रांनो, साई feta अँड इव्हेंट मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण गणपती बाप्पाला लागणारे सर्व प्रकारचे मराठमोळे पैठणी, नऊवारी, खणाचे आणि वेल्वेटचे फेटे आपण या ठिकाणी तयार केलेले आहे. मित्रांनो, लास्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी गणपती बाप्पाला feta कसा बांधायचा हे तुम्हाला दाखवलं होतं. या ठिकाणी सर्व प्रकारचे सर्व डिझाईनचे फेटे तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतोय. चला तर मग पाहूयात गणपती बाप्पाला मराठमोळा साई ऍडजस्टेबल feta कसा दिसतोय तो. चला तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सर्व खणाचे फेटे लावलेले आहेत, या ठिकाणी पैठणीचे लावलेले आहेत, या ठिकाणी वेल्वेटचे आहेत आणि नऊवार साडीचे फेटे या ठिकाणी आपण बनवलेले आहेत. मित्रांनो, आपण एक एक feta गणपती बाप्पाला बांधणार आहोत. जो feta तुम्हाला पाहिजे त्या फेटाचा तुम्ही हवं तर फोटो काढून किंवा स्क्रीनशॉट मारून मला तुम्ही व्हॉट्सअप करायचे आणि आपल्या गणपती बाप्पाला साई ऍडजस्टेबल feta ऑर्डर करून बुक करा. मित्रांनो, हा सफेद कलरचा ऍडजस्टेबल feta आपण गणपती बाप्पाला कसा दिसणार आहे हे तुम्हाला मी बांधून दाखवतो. तुम्हाला जर हा feta आवडला त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. चला तर मग गणपती बाप्पाला कसा दिसणार आहे साई ऍडजस्टेबल feta पाहूया.
तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. he_gajanan, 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 he_gajanan.
मित्रांनो, पहा किती छान आणि सुंदर दिसणारा साई ऍडजस्टेबल feta मित्रांनो आपण गणपती बाप्पाला बांधलेला आहे. मित्रांनो, असेच सर्व प्रकारचे फेटे आपण एक एक करून बांधणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपला मराठमोळा feta गणपती बाप्पाला कसा दिसणार आहे हे तुम्ही नक्की बघायचे. मित्रांनो, आता हा खणाचा feta आहे. खणामध्ये आपल्याकडे पाच कलरचे फेटे आहेत. मी तुम्हाला पाचही कलर एक एक करून दाखवतो. हे गणपती बाप्पाला कसे बांधायचे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. खणामधला हा पहिला कलर, खणामध्ये हा दुसरा कलर, खणामध्ये हा तिसरा कलर, खणामध्ये हा चौथा कलर, आणि हा मित्रांनो खणामध्ये पाचवा कलर. असे आपल्याकडे पाच खणाचे फेटे खूप सुंदर छान दिसतात. बांधल्यानंतर तर अजून गणपती बाप्पाला एकदम सुंदर दिसतात मित्रांनो. मी एक एक feta तुम्हाला ट्राय करून दाखवतो. आणि हा मी लास्ट व्हिडिओ मध्ये सुद्धा सांगितलं तुम्हाला, आमचा feta येताना तुमच्याकडं या पद्धतीने येणार. आता तुम्हाला खणाचाच feta दाखवायचा झालं तर मी तुम्हाला पैठणी कलरचा feta घेतो. पैठणी साडीचा आपण हा येलो कलरचा feta बनवला. आता हा feta आणि हा feta सेम आहे, साईज सेम आहे, फक्त आपल्याला बांधायचा आहे कसा हे बघा. हा जो राऊंड झालाय, हा जो राऊंड केला हा कसा झालाय, हा राऊंड आपल्याला फक्त हा हा feta इथं गोल पकडून हा फक्त इथं राऊंड करायचा. हे बघा हा राऊंड होणार आहे. आपण ऍडजस्टेबलच ऍडजस्टच तसा केलाय की त्याचा राऊंड राऊंड होणार आहे. तसाच या साईडने सुद्धा आपल्याला तो राऊंड करायचा आहे. हे पहा आता हा, हा राऊंड झालेला आहे. सर्व याच पद्धतीने तुम्हाला तुमच्याकडे कुरिअरने feta आल्यानंतर हा हाताने तुम्ही राऊंड करा. याची मागे नॉट दिलेली आहे, हवं तर ही नॉट आहे ना, ही नॉट अशी बांधून ठेवा थोडा वेळ, थोडा वेळ बांधून ठेवली तरी त्याचा आकार येऊन जाईल. हे पहा अशी तुम्ही बांधून ठेवू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर हा तुरा आहे, हा तुरा तुम्ही असा फोल्ड करू शकता. ठीक आहे. या पद्धतीने तुम्ही feta गणपती बाप्पाला घालू शकता. आता तुम्हाला राऊंड कसा होतो हे दाखवलेलं आहे आणि हे सर्व फेटे गणपती बाप्पाला कसे दिसणार आहे हे आपण पाहूया. हा राऊंड केलेला feta आपण आता गणपती बाप्पाला घालणार आहोत.
या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन.
मित्रांनो, हे सुद्धा फेटे छान दिसणार आहेत. आपण सर्वच फेटे बांधून बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. तुम्हाला जो कलर आवडणार आहे तुम्ही स्क्रीनशॉट मारायचा आणि मला पाठवायचं.
पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू,
मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं साईज मध्ये फक्त डिफरन्स आहे. तुम्हाला हे दोन्ही फेटे दाखवतो मी, छोट्या साईजचा आणि मोठ्या साईजचा. आता याच्यात फरक काय, तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे ऑर्डर बुक करताय सर्वजणांचा हाच प्रश्न असतो की बाबा या साईजच्या फेट्याची किंमत किती आणि त्या साईजच्या फेट्याची किंमत किती. मित्रांनो, आता हे दोन साईजचे फेटे आहेत. आता हा आपला एक फुटाच्या आतमधले जेवढ्या मूर्ती आहेत ती इंचामध्ये असते एक फुटापर्यंतची, बरोबर. तर हे आपल्याला एक फुटाच्या मूर्तीपर्यंत आपल्याला या मापाचे फेटे आपल्याला बसणार आहेत गणपती बाप्पाला. हा feta आपला दीड ते दोन फुटाच्या मूर्तीला सुद्धा बसणार आहे. मी हा सुद्धा तुम्हाला बांधून दाखवणार आहे. याच्यातले सुद्धा जेवढे आता आपण कलर पाहिले तेवढे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हा feta एक फुटाच्या पुढे म्हणजे एक फूट, दीड फूट आणि दोन फूट, दोन फुटाच्या मूर्तीला आपल्याला हा feta एकदम छान आणि सुंदर दिसतो, मापात बसतो. हा सुद्धा एक फुटाच्या आतल्या मूर्त्यांना हा feta छान दिसतो. हा फक्त मापाचा फरक आहे, हे छोटं माप आहे आणि हा मोठा माप आहे. दोन्ही फेटे खूप सुंदर दिसतात. छोट्या मूर्तीला सुद्धा आपल्याला हा feta आणि मोठ्या मूर्तीला सुद्धा हा feta एकदम छान सुंदर दिसणार आहे. या कलरचे आपण फेटे बनवले, सगळे दोन दोन कलरचे फेटे आहेत. हे बघा, साईज नुसार आपण बनवलेले आहेत. मित्रांनो, खूप कलर आपण या ठिकाणी बनवलेत. लास्ट इयर सुद्धा आपण खूप सारे फेटे बनवले होते. तुमची मागणी वाढते म्हणून मी यावर्षी लवकरच फेटे तयार केलेत आणि तुमच्यापर्यंत लवकर पाठवण्याचा प्रयत्न करेन. पैठणीमधले खणाचे फेटे, नऊवार साडीचे फेटे असे खूप प्रकारचे फेटे आपल्याकडे आहेत. आता हा शालूच्या, आपण जो शालू वापरतो त्या शालूच्या काठचा हा आपण बनवलेला आहे. मित्रांनो, हा सुद्धा feta एकदम छान आणि सुंदर दिसणार आहे. हा feta बघा किती छान दिसतोय. मित्रांनो, आपण पाहिले की एक फूट, दीड फूट, दोन फूट, दोन फुटापर्यंत feta आपला तर ऍडजस्टेबल तुम्हाला ऑर्डर प्रमाणे भेटणार आहे. परंतु तुमचे तीन फुटाचे, तीन फुटाचा सुद्धा आपण साई ऍडजस्टेबल feta बनवून देणार आहोत. मित्रांनो, तुम्ही फक्त बाप्पाचा एक फोटो मला व्हॉट्सअप करायचा आहे. तुम्ही तो फोटो व्हॉट्सअप केला की तुम्हाला त्या मापाचा मी feta तयार करून देऊ शकतो. तीन फुटाच्या मूर्तीपर्यंत सुद्धा feta तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, या टाईपचे आपल्याकडे सर्वच फेटे अवेलेबल आहेत. हे पहा मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झालाय, पण तुम्हाला सगळेच फेटे गणपती बाप्पाला बांधून दाखवायचे होते आणि मी तुम्हाला सर्व फेटे गणपती बाप्पाला बांधून दाखवले. मित्रांनो, खाली माझा नंबर दिलाय, माझ्या नंबरवर तुम्हाला स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअप करायचंय आणि आपली ऑर्डर बुकिंग करायची आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करणार आहेत आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करणार आहेत. आपल्या मित्रांना सांगायचंय की साई feta इव्हेंट मध्ये आपल्याला पाहिजे तसा बनवून feta मिळणार आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, धन्यवाद.
he_gajanan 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 he_gajanan.